हे कानबाई रानबाईच्या पुजलेल्या गव्हाचे पीठ, हे पीठ जोपर्यंत हे पीठ संपत नाही तोपर्यंत हे देव्हाऱ्याजवळ ठेवावे लागते. आणि ह्या पिठाच्या जे आपण स्वयंपाक करतो, पोळ्या वगैरे करतो किंवा ते पीठ भिजवतो, तर त्याचे हातसुद्धा एका पातेल्यात स्वच्छ धुवून आणि ते पाणी एका कोपऱ्यामध्ये मातीच्या खड्ड्यामध्ये किंवा नदीमध्ये ते पाणी विसर्जन करावं लागतं. आणि हे पीठ आपल्याला असं सांभाळावं लागतं ते जोपर्यंत 2 दिवस 3 दिवस आहे तोपर्यंत. काही वर्षांपूर्वी माझ्याकडे 3.5 शेराचे कणकीचे किंवा गव्हाचे रोट होत होते. म्हणजे माझे 3 देरजेठ आणि माझे 2 मधल्या सासऱ्याचे 2 देरजेठ असे 5 जणांचे गहू माझ्याकडे होते. मी 30 वर्ष हे गव्हाचं 3.5 शेराचं पीठ सांभाळलं आणि व्यवस्थित केलं. पण मागच्या 2 वर्षामध्ये मी माझ्या जावांना त्याचा हिस्सा दिला, त्या पिठाचा. मी पुष्कळ वर्षापासून त्यांना सांगत होती की आमच्याकडे एवढं खाल्लं जात नाही, तुम्ही तुमचं वाटा घेऊन जा. पण त्यांना न्यायला खूप उशीर झाला. आणि आता एक जाऊबाई मात्र त्याच्यात परत म्हणजे 5 हिस्से व्हायचे होते तर 3च झाले आणि एक जाऊबाई मागत होती. पण ब्राह्मणांच्या सांगण्यानुसार ते दिलेले हिस्से आता परत करता येत नाही, परत एकत्र करता येत नाही आणि त्याच्यातनं त्यांना देता पण येत नाही, म्हणून त्या जावेला दिले गेले नाही. ती जाव माझी कानबाईच्या रोटासाठी हे झाली असेल की मला करता नाही आले. पण ह्या गोष्टी जेव्हाच्या तेव्हाच कराव्या लागतात. ज्या वेळेला त्याचे हिस्से पडतात त्याच वेळेला ते वाटून ते गहू वाटावे लागतात. आता गहू वाटणं म्हणजे नेमकं काय करणं? 3.5 शेराचं पीठ गहू आमच्याकडे मोजले जातात. 3.5 शेर पीठ मोजून आपलं गहू मोजून त्याच्यामध्ये 5-5 मुठा, 5 मुठा गाईच्या, 5 चंद्राच्या, 5 सूर्याच्या, 5 गुरुच्या आणि घरातील माणसांच्या पोकळ मुठा घेऊन माणसांच्या नावाने 5-5 मुठा घ्याव्या लागतात. असं ते पीठ सर्व एकत्र, गहू एकत्र करून ते त्या गव्हावर पानं ठेवून त्या पानांवर देवीचे टाक ठेवून, हे कानबाई रानबाईचे टाके, हे टाक ठेवून त्यांची पूजा करून आणि नंतर मग ते गहू दळून आणायचे. आणि ते गहू खूप छान सांभाळावे लागतात आणि त्याचं पाणी इकडे तिकडे कुठेही फेकावं लागत नाही. अशा प्रकारे ते छान सांभाळून आणि मग ज्या दिवशी ते संपतं त्या दिवशी पुन्हा एकदा खीर करून त्या खिरीबरोबर त्याची पोळी, त्या पोळ्यांना रोट म्हणतात. असे ते रोट संपूर्णता करावे लागतात. हे कानबाई राणबाईचे रोट पूजनाची ही माहिती होती. कानबाई राणबाई माते की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे आमचे कानबाई रानबाईचे टाक आहेत.
द्या ना फोन आजी.